पण होता.
दोन दोन अडीच वर्ष झाले.
दोन अडीच. माझ्या लेकीला मी अजून सुद्धा यांच्या मिस्टरांबरोबर बोललेली नाही.
बाय.
बस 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 बस. काल रात्री खूप वैताग आला, खूप. अडीच वाजता येऊन पोहोचलोय आम्ही. माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला कळत असेल झोप पण नाही झाली. आणि राजनंदिनीची खूप झोप झाली होती. दिवसभर पण गाडीत झोपली होती, रात्री झोपली होती. त्यामुळे ना घरी आलो आणि फ्रेश झालो. ओके, आणि आता म्हणलं झोपूयात छान. राजनंदिनी कसं झोपते, मोठमोठ्याने हसायलाच लागली ती, काय समजेना मला. आणि एक तर प्रवास एवढा हे होतं, ते वळण होतं, सा सा सापुतारा काय सापुतारा घाट जो आहे ना, तर तिथूनच सुरतला गेलो होतो, आलो होतो. जाताना पण जरा वैताग आलाच होता आणि उशिरा पोहोचलो आम्ही अडीच वाजता. येताना पण वैताग आला जाम आणि भीती वाटत होती. त्यात तो ड्रायव्हर फुल <laughs> अशा स्पीडनं गाडी चालवत होता जसं काही तो धूम पिक्चर बघून आलाय. रात्री भीती वाटत होती खरंच येईपर्यंत की बाबा नीट पोहोचतोय की नाही, एवढं टेन्शन. आणि नरेंद्र, ए बाय राजनंदिनी इकडे ये, राजनंदिनी इकडे,
इकडे ए हम्म इधर इधर खाऊ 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 आ आ आ आ.
तिला हत्ती पाहिजे, हत्ती पाहिजे तिला. आणि भीती तर जाम वाटत होती येताना गाडीतून. आणि नरेंद्र झोपलेच नाहीत पूर्ण येईपर्यंत. आणि नरेंद्र झोपतील कदाचित आणि मग त्याच्यामुळे ड्रायव्हरकडे लक्ष ठेवता येणार नाही म्हणून मग मी पण झोपले नाही आणि रात्री पण झोप नाही. आत्ता साडेनऊ दहा वाजता उठले, मस्त फ्रेश होऊन आता चहा घेतला आणि आता इडलीचा आस्वाद घेतोय. ऐ ऐ ऐ ऐ वरते काय की पोरगी. राजनंदिनी ती स्किप करायला लागले T V, Naren T V, Naren T V.
मी लावते की लावू करू स्किप.
हा ही बघ की. ए मोबाईल नाही आहे तो शेमळे.
स्किप करायचे का ते?
हा स्किप करायला लागले तिथे करून. इकडे ये, इकडे ये राजनंदिनी, राजनंदिनी काय आलं, काय आलं?
बसायला.
<laughs> ए इकडे ये, पाडवशील ग काहीतरी बाई.
नाही नाही काय पडत नाही,
नवीन साऊंड बार आहे माऊजा. <laughs> अय कोकोमेलन, तुझा कोकोमेलन बंद करणार आहे कायमचा गावाकडे गेल्यावर.
पडत नाही ते. तुझी ट्रिप तिने तिला होऊ दिली ना व्यवस्थित कोको मेलने, मग झालं की नंतर बंद करते.
हा ते आहे. <laughs> बाई मला बघ ती बघ ती लॅपटॉप बिपटॉप काय तर पाडवते ती पोरं.
नाही पाडत, नाही पाडत. जवळ जा ना जराशी. लाईट लाव, लाईट लाव बाळा, लाईट लाव. ए पिल्ला लाईट लाव रे.
ठीक आहे, स्वतःहूनच जाते ती बघा.
हा लाव. लगा हा.
जाणार जाणार त्याच्याकडे. ती घाबरतच नाहीये. इकडे नाही, मागं चला, मागं चल बाबू, इकडे चल, इकडे चल, इकडे चल, चला इकडे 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 इकडे, हळू हळू हळू, इकडे इकडे. पळा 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 पळा, या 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 या, चल चल चल, हळू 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 हळू, इकडे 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 इथे इकडे, हे बघ बघ राजनंदिनी, हे बघ हे बघ, आ चला इकडे, चला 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 वरती चला चला, या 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 या, चला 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 चला, काय नाही होत, चला चला हळूहळू चला, या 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 या, वरती या. गुड गर्ल गुड गर्ल, ये ये, थांब, चला चला, हां चला, असे पुढे जायचं हळूहळू. हा पाय अडकलेला वय तुझा. इकडे या पटकन या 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 या. <laughs> अच्छा चला चला, हळू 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 यायचं, हळू हळू, एक एक हात. हा good girl good girl good girl, चला चला चला, ड्रेस अडकला, थांब थांब थांब, चल, चला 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 चला, या या या, येस. आता हा ते इथं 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 राहायचं, इथं राहायचं, हां येस, चला चला चला, <laughs> येस, हा गुड गर्ल, या. <laughs> सकाळपासून आम्ही आज निवांत वेळ घालवलेला आहे. आज कुठेही बाहेर गेलो नाही कारण काल खूप ट्रॅव्हलिंग झालं. सो आज म्हटलं काहीच नाही करायचं, निवांत घरी. काय झालं बाळ, कुठे चालली? <laughs> अरे अरे काय झालं दीदी? बाहेर चालली, बाहेर चालली. हळू पडशील पडशील, थांब थांब, पडशील, थांब थांब.
तर आज निवांत वेळ घालवलाय आम्ही, खूप निवांत. काल खूप प्रवास झाला, दगदग झाली, रात्री झोप नीट नाही झाली आल्यापासून. सो थोडंसं आज म्हणलं कुठेही नाही जायचं, कारण पुन्हा जर बाहेर गेलो तर मग आणि दगदग होणार, त्रास होतो, आजार वाढतात <laughs> वेगवेगळे. त्यामुळे म्हणलं आपण नाही जायचं आज निवांत. सो मस्त दिवस घालवलाय. आता फ्रेश झालोय. अं, संध्याकाळी छोटे छोटे काहीतरी गेम्स खेळावं म्हटलं, आता एकत्र आलोय तर. आणि अं, नम्रताला मी पुन्हा एकदा ना अं, मस्त अशी तिने बनवलेली अं, वांग आणि बटाटा मिक्सची भाजी बनवायला सांगितली. ती विचारत होती मी काय करू, मी म्हटलं वांग बटाटा मिक्स कर. परवा खूप सुंदर आणि टेस्टी बनवलेली तिने, त्यामुळे तिला परत तीच बनवायला लावली मी भाजी. आणि <clears throat> बाकी काही निवांत चाललंय आता सगळं. नरेंद्र आत्ता गेलेत त्यांच्या मित्रासोबत बाहेर. अं, आज नाईट आउट म्हणाले करतो मित्रासोबत. खूप वर्षांनी त्यांचा हा योग जुळून आलेला आहे मित्रासोबत, त्यामुळे ते गेलेत आत्ता बाहेर. आणि उद्या सकाळी येतील. उद्याचा आमचा एक स्पॉट आहे, तिकडे आम्ही चाललोय. नेक्स्ट पार्ट हा नक्की बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि अं, आमचं प्लॅन ठरला आहे उद्या सकाळी लवकर निघू जाऊ निघून जाऊ आम्ही तिकडे दहा वाजता. एक तर मी मम्मीकडे निवांत एवढी असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे इथे अजिबात सुद्धा जराही फील झालं नाही की मी कुणाकडे दुसऱ्यांकडे आले किंवा पहिल्यांदा आली आहे मी इथे. आणि खूप कम्फर्टेबल आहे. नरेंद्रसुद्धा आमचे अ, विशेष कुणाकडे जातच नाही ते दुसऱ्यांच्या घरी, पण ते सुद्धा खूप कम्फर्टेबल झाले इथे येऊन. आणि चालले. आणि मेन राजनंदिनीचं होतं, ती पण कम्फर्टेबल झाली आणि ती छोटी छोटी इथं मुलं आहेत ना, त्यामुळे ती पण रमली आहे. तर आता अ, जेवण करते नम्रता, पण बघूयात चला.
जायची.
येस, इकडे कॅमेरा, इकडे कॅमेरा आहे. आज काय विशेष तुमच्या किचनमध्ये?
तुझ्या आवडीचं करते.
वांगा बटाटा.
हो, म्हणजे तुला काय आवडेल ते मला सांग, फक्त फरमाईश कर.
फरमाईश, वाव. मी असं मम्मीकडे एक तर आणि दुसरी गोष्ट इथे फरमाईश द्यायला लागले. माझ्या बहिणीकडे पण मी फरमाईश दिली नाही आजपर्यंत कधी.
मग असू दे ग, बहीणच समज मला.
येस, मस्त आली होती परवाची भाजी, त्यामुळे पुन्हा मी तिला सांगितलं की तू हेच बनव.
मी म्हटलं काहीतरी पनीर वगैरे स्पेशल करावं.
नाही ग, ते आपण बाहेर खातोच ना सारखं.
तेच तेच.
मी नेलपेंट लावली आहे, हे मेन आहे. किती कितीतरी महिन्यांनी मला वेळ भेटला नेलपेंट लावायला.
बघ बाई.
<laughs> ही नेलपेंट घेऊन पण मला दोन महिने झा दीड दोन महिने झाला असेल. मी आत्ता लावली आहे कारण वेळ भेटला मला. <laughs> एवढा निवांतपणा नसतो.
बघ, असू दे ग.
ए तिकडे झोपलाय बुबू.
आणि विशेष म्हणजे तू निवांत आणि कम्फर्टेबल आहेस ना, ते मला भलं वाटतंय.
अगं तेच सांगते मी, तेच सांगते मी, एवढं निवांत कोणाकडे जाऊन राहिले नाही, ते पण पहिल्यांदा भेटून.
म्हणजे तेच तर.
ऐ ऐ राजनंदिनी काय काय करते?
आणि बऱ्याच लोकांना म्हणजे असं वाटत असेल की आम्ही अ, पहिल्यांदा भेटतोय, पण आमची ओळख बरेच वर्ष बरेच वर्ष झाले आमची ओळख आहे.
हा आले. मी मी तेच सांगणार होते.
म्हणजे
तो युट्यूबवरचा ग्रुप कधी ओपन झाला होता?
दोन दोन अडीच वर्ष झाले.
दोन अडीच वर्ष झाली तेव्हाच ओळख झालेली आपली.
अडीच वर्ष हो, तेव्हाच ओळख झाली आहे.
त्याच्या आधी तू कमेंट I think केली होतीस.
कमेंट वगैरे करायचे मी, म्हणजे मी तुला खूप आधीपासून ओळखते.
हां, मला तुझा जो फोटो आहे ना आत्ता, तो फोटोवरनं माझ्या लक्षात असायचीस तू कायम.
हा आत- हा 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 हा
कारण नेहमी जे लोक ना माझ्या बरेचसे लक्षात राहतात ना लोक, जे जे कायम कमेंट करायचे ना ते.
हा हा.
मग हिने मला ना I think what व्हॉट्सअपला पण मेसेज केला होतास तू. व्हॉट्सअपला पण फोडलं काय माझ्या लेकीनं, माझ्या लेकीने कारभार केलाय बिचारीनं, फोडलंय हे इथं.
बोल ना. तिला तिला बघ केवढा आनंद होतोय.
ए तू वर ठेवून दे, नको इथं ठेवूस ते.
असू दे, असू दे. बरं ठीक आहे, वर ठेवते, वर ठेवते.
नाही खरंच काढून टाके हे. आता चिकटलं तर बघ नंतर.
ए पण काही झालेलं नाहीये बघ, कुणाला काहीच कळत नाही.
खालचं खालचं निघालंय, तेच म्हणते नशीब खालचं.
हा खालचं निघालंय.
नको ठेवू इथे, खरंच ठेवू नकोस.
हा बरं ठीक आहे, मी आता उचलून ठेवते.
काढते ती परत हे करणार.
हम्म, उचलून ठेवते.
ए ए ढुम्या, तू काय पडशील ना ग.
ए नको ग.
राजनंदिनी कारभार केली बघ दोन मिनिटात, जरा व्हिडिओ शूट करावं म्हणलं तर.
अगं तिला आनंद केवढा झाला बघितलीस का?
<laughs> तिला तिला हाच आनंद होतो, तिला असलं ती काहीतरी काय करते माहितीये काय, मोबाईल असेल ना असं धरून फेकते आणि टाळ्या वाजवते, असलंय तिचं.
ती अशी अशी करत होती. हा आणि असू दे ग, आम्हाला सवय झाली, आम्हाला सवय.
असू दे काय नाही ग, एक एक गोष्टी अशा आपण कुठून तरी आणून ठेवलेल्या असतात ना, असं जिव्हाळ्याच्या असतात.
माझं ते चंदीगडचं आहे.
मग तेच म्हणते, जिव्हाळ्याच्या असतात ना काही काही गोष्टी. आठवण राहील तुला आता राजनंदिनीची काय.
चालेल.
ऐ ऐ माऊला परत द्यायचं घेऊन तू ते काय.
हम्म, झालं. हे असं आहे बघ.
अय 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 हिरोईन, अय हिरोईन, ती बिझी आहे बघ. ती मी अजून सुद्धा यांच्या मिस्टरांबरोबर बोललेली नाहीये.
बाय.
<laughs> म्हणजे एवढे मी अनकम्फर्टेबल आहे अजून बोलायला. ते ते तर आहेच, लाजाळूच आहेत ते एकदम.
सेम सेम, तुम्ही दोघं सेम आहे.
आणि मी मी पण नवीन माणसांबरोबर लगेच बोलत नाही आणि मला थोडंसं अनकन तुम्हाला तर माहितीच आहे माझं कसं आहे. सो मी ही अजून बोललेली नाही आहे. मला असं वाटायला लागलं काय म्हणत असतील ते मला, काय बाई आहे माझ्या घरात येऊन माझ्याशी बोलली पण नाही एकदा.
अगं म्हणजे मी तुला सांगू का त्याच्या मनात काय चालू असेल आता?
हां हां
मध्ये सिरियसली सांगते, त्याला हेच वाटत असेल की तो सेफ झोन मध्ये कोणी बोलत नाहीये, तो एकदम एकदम असं हे कॉन्शियस टाईप असतोय, बोलत नाही पटकन असा.
हां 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 हां. बरं, यांना तुम्ही आता असं वाटेल की या कोण आहेत, जर चेहरा दाखवा.
हा योगिता चेहरा दाखव.
<laughs> हिच्या भावांची बायको.
बायको.
हां, वहिनी.
आणि तिला करून आणलेली मीच आहे, माझ्या आवडीची, माझ्या भावाची बायको.
होय. येस येस येस, अगदी शांत. आल्यापासून मी तरी क्वचितच चार पाच शब्द ऐकले असतील यांचे.
फार शांत आहे ते, म्हणजे माझ्या आवडीचे, खरं सांगते मी.
हां, येस येस,
माझी मैत्रीणच म्हणावी ती.
असंच पाहिजेत ग, निवांत. ए तर आपली ओळख सांगायची राहिलीच अर्धवट.
बाय.
त्यानंतर आपण इन्स्टावरती बोललो का?
इन्स्टावरती प्रेग्नन्सी मध्ये तू प्रेग्नेंट होतीस.
हा, इन्स्टावरती असंच बोलणं सुरू झालं काय, हा हा मग अशीच बोलणं झालं, सुरू झालं सुरू झालं. आणि आता तर म्हणजे एवढी पण जास्त जुनी ओळख आहे असं काही नाही आहे, पण नॉर्मली एक दोन महिन्याची चांगली ओळख असेल.
हा काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
पण एवढं की आता सगळं शेअर करतो एकमेकांशी.
हा
<laughs> म्हणजे जिच्याशी मी फक्त आणि फक्त फोनवर आजपर्यंत बोलले, तिच्याशी प्रत्यक्षात येऊन मी तिच्या घरी राहिले पहिल्यांदा झालंय
आणि पहिल्यांदा आली खरं, पण मला पण असं वाटलं नाही आपण पहिल्यांदा असं.
आहे ना. आणि मेन वाट तुम्हाला वाटत नसेल पण कुठे आहे ना तिथं तुम्हाला वाटत वाटणार नाही, बट he माझ्यापेक्षा दोन वर्षाने मोठी आहे.
मोठी आहे, मोठी आहे.
मीच वाटते मोठी तिच्यापेक्षा, पण माझ्या बहिणीच्या वयाची आहे.
हा हा नाही नाही नाही
ताई म्हणू का तुला? नम्रता ताई.
चालतंय बरं, ठीक आहे. मला अगं
नको बाबा, मला ऑकवर्ड होईल. काय नव्हेच, छान वाटलं पण मला येऊन निवांत आणि असं.
मला म्हणजे हे मेमोरेबल राहील खरं सांग.
हा ना, खरंच मला पण असं छान.
माझं वर्षाची सुरुवात खरंच छान झाली.
<laughs> माझी पण. मी जाम घाबरायला लागले, पण राजनंदिनी त्या ह्याला जेमीला घाबरत नाही अजिबात, त्याच्या जवळ जातीये ती. ए
मम्मी मम्मी
हळूहळू इकडे इकडे बाई इकडे. ही मस्त त्याच्याजवळ जाऊन बसतीये आणि हसतीये आणि मीच घाबरायला लागले. जाम भीती वाटते मला. ए ए इकडे इकडे जवळ जाऊ नको त्याच्या.
चला बसा जेवायला.
ठीक बघ, मला असं जर कोणी ताट दिलं तर काय यार,
तू रोज राहा माझ्याकडे, मला फार आवडेल खरंच.
हे असं खाऊन मला अजून सुटेन मी.
आता.
राजनंदिनी
गीतांजली.
येणार की नाही तू?
आई गीतांजली पण चांगलं नाव आहे ना.
ए मागे ये पटकन. इथंच बसायचं. इथं पापड जर पापड जर आ आ पापड. जेवत नाहीस तू?
नाही, त्याला पापडच आवडतो.